यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटलेत, भ्रष्टाचार केला आहे, याचा खुलासा मी करणार असं जाहीर केलं होतं आणि म्हणून आपण इथे आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे, जो त्यांच्याच मतदारसंघात आहे. शिवसाई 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 असोसिएट्स ही या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस, त्यांना बसायला खुर्ची, रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत शिवसाई असोसिएट्सचे. हे रवींद्र डोळस उबाठा गटाचे जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. बोलू ना बोलू ना हेच रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. अनेक त्यांच्या फेसबुक पोस्टवर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर ते उबाठा गटाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. याचे अनेक पुरावे तुम्हाला त्यांच्या फेसबुक हँडलवर मिळतील. जर बघायचे असतील तर मी माझ्या मोबाईलवर पण आपल्याला दाखवू शकतो, पण ते काय जग जाहीर आहे, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. ही जी शिवसाई असोसिएट्स आहे कंपनी, ज्याचे प्रमोटर रवींद्र डोळस आहे, हे खासदार विनायक राऊतला पैसे पोचवण्याचं काम करतात. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. लांजामध्ये जवळपास एकशे नऊ महसूल गावांमध्ये हे सगळं ठाकरे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये प्रामुख्याने हे सगळे टेंडर मॅनेज झालेले आहेत. या एकशे नऊ महसुली गावांमध्ये जवळपास चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत. त्यापैकी पस्तीस गावातील तेहतीस कोटी ब्याण्णव लाख तीस हजार रुपयांची कामं ही फक्त एकट्या रवींद्र डोळस यांना मिळालेली आहेत.
किती पस्तीस गावातले किती?
तेहतीस कोटी ब्याण्णव लाख तीस हजार म्हणजे जवळपास चौतीस कोटीची कामं एकट्या रवींद्र डोळस, जो उबाठा गटाचा पदाधिकारी आहे, जो या कामाचा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहे, जो खासदार विनायक राऊत यांना पैसे कसे पुरवतो हे मी तुम्हाला काही वेळानंतर सांगणार आहे. ह्या एकट्या माणसाला चौतीस कोटीची कामं जवळपास मिळालेली आहेत.
आणि जर तुम्ही आत्तापर्यंतची जी आकडेवारी बघितली, ह्या सगळ्या टेंडरला एक कालावधी असतो, तो ठराविक कालावधीमध्ये आपल्याला टेंडर पूर्ण करून द्यायचा असतो. अजूनपर्यंत आत्ताच्या माहितीनुसार फक्त सोळा लाखाचीच कामं या डोळस नावाच्या व्यक्तीने पूर्ण केलेली आहे. फक्त सोळा लाख कामं मिळाली आहेत तेहतीस कोटीची, तेहतीस कोटी ब्याण्णव लाखाची. आतापर्यंत कामं झाली फक्त सोळा लाखांची अशी नोंद दिसते. आणि रनिंग कॉस्ट म्हणजे बिलं जी काढली गेली ह्या रवींद्र डोळस नावाच्या कंपनीच्या नावावर, शिवसाई असोसिएटच्या नावावर ही सोळा कोटी रुपयाची बिल अदा केली गेली आहे. कामाचा उल्लेख फक्त तेरा लाखांचा दिसतो आणि बिलं जी काढली गेली आहे ती सोळा कोटीची बिलं काढली गेली आहेत. आणि हे सगळं तुम्हाला त्या कालावधीचं मी तुम्हाला सांगतोय जेव्हा ठाकरे सरकारवर होते, त्यांचं सरकार होतं. एवढी मेहरबानी. आता हा साधारण कार्यकर्ता आहे. मी पुढच्या विषयाकडे येतो की कुठली कामं कशी कशी केली, काय त्याचा दर्जा आहे आतापर्यंतचा, ही सगळी यादी मी तुम्हाला देतोय. ही पाईपलाईन बघा, ज्या माणसाला तेहतीस कोटीची कामं मिळालीत ती पाईप बघा. हे वेरवली गावामध्ये लांजा तालुक्याचं काम आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. हे बघा, ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी आहे कामाची. असे अनेक फोटो आहेत, तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला त्याची पेनड्राईव्ह पण देऊ शकतो. हे फोटो इथे ठेवतोय, कोणाला बघायचे असतील तर. सांगायचं तात्पर्य एवढं. आता हा भाग एक झाला. याच्यामध्ये एका माणसाला कशी टेंडर मॅनेज केली गेली, कुठल्या अधिकाऱ्यांना, याच्यामध्ये अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत, नुसतं खासदार इन्व्हॉल्ड नाही आहेत. कोण कोण अधिकारी आहेत, कुठल्या अधिकाऱ्यांशी Vinayak Raut कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये बोलले, कोणाशी गाडीमध्ये बोलले, टेंडर कसे मॅनेज झाले, आणि सव्वा तीन कोटीचा, तीन कोटी पंचवीस लाखाचा जो ट्रेल आहे, म्हणजे ह्यांनी कॅशमध्ये जी रक्कम विनायक राऊतांना दिलेली आहे, काही हवाला आहेत त्याच्यामध्ये हवालावाले, आणि काही जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली कॅश आहे. तीन कोटी पंचवीस लाखाचा जो आकडा आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही तपास यंत्रणेला आम्ही तो देतोय.
डायरेक्ट विनय Vinayak Raut हा बेनिफिशरी आहे ह्या भ्रष्टाचाराचा. ह्याचा उल्लेख आणि ह्याचा दाखला, ह्याचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये कामं मॅनेज केली गेली, अजूनपर्यंत फक्त सोळा लाखाचीच कामं झाली, तेरा लाखाची एकाच गावामध्ये काम झालेलं आहे. सोळा कोटीची बिलं निघालेली आहेत. आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो सव्वा तीन कोटीचा आहे. तो सव्वा तीन कोटीचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. जी योग्य तपास यंत्रणा त्याच्यामध्ये हवालावाल्याचा जो ट्रेल आहे किंवा हला हवालातून किंवा कोणी कुठे पैसे दिले हे आतल्या अधिकाऱ्यांनीच आम्हाला सांगितलं असल्यामुळे ते अधिकारी आणि खासदार Vinayak Raut ह्यांच्यावर हा डायरेक्ट आरोप आमचा आहे. हा डायरेक्ट भ्रष्टाचाराचा आरोप. आमची मागणी आणि आम्ही पुढचं जे काय करणार आहोत ते एफ आय आर नोंदवायचं काम करणार आहोत. लवकरात लवकर या कामाची, या डोळस नावाच्या अधिकारी आपल्या ठेकेदाराची आणि जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी हा पूर्ण भ्रष्टाचाराचा रॅकेट बसवलाय हे सगळे जेलमध्ये जाणार, त्यांच्या सगळ्यांवर एफ आय आर आम्ही नोंदवणार आहोत. आणि तपास यंत्रणेकडे ज्या पैशाचं, ब्लॅक मनीचं, निवडणुकीचा खर्च Vinayak Rautांना ह्याच्यातून काढायचा होता आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये अंडर the table ज्याला आपण म्हणतो अधिकाऱ्यांना आणि Vinayak Rautांना जे पैसे गेले त्याचा तीन कोटी पंचवीस लाखाचा पुरावा आमच्याकडे जो आहे तो आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आहोत. आणि लवकरात लवकर यांच्यावर एफ आय आर व्हावी आणि तपास यंत्रणेवर तपास यंत्रणेने यांच्यावर कारवाई करावी. हे सगळे पुरावे मिळाल्यानंतर आपल्याला एवढं लक्षात येईल की Vinayak Raut मागच्या दहा वर्षामध्ये खासदारकीच्या नावावर पाणी चोरायचं काम करत होते. पाणी चोर म्हणून त्यांचा उल्लेख करायला हवा की तुम्ही गावागावातलं, आता जर तुम्ही लांजा तालुका बघितलं, लांजा तालुका हा खरा तर दुर्गम भाग म्हणून आपण कोकणातला मोजला, आपण आपण मोजतो, अतिशय दुर्गम भाग आहे. गावागावात पाणीचे टँकर पोचू शकत नाही, रस्ते नाहीत, अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये गावाला जे पाणी मिळणार होतं, जलजीवन योजना, खासदार असल्यामुळे त्यांना जलजीवन योजनेमध्ये करोडोची कामं, करोडोचे पैसे हे गावात आले हे त्यांना कळलं. कॉन्ट्रॅक्टर आपला घुसवला, कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांचं नेक्सस बनवलं, कॉन्ट्रॅक्टरनी कॅश स्वरूपामध्ये Vinayak Rautाला पैसे ट्रान्सफर केले किंवा पैसे दिले. हे सगळे पुरावे आमच्या हाताला लागलेले आहेत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढं की हा भ्रष्टाचार झालाय. आता पुढची जी कारवाई ती तपास यंत्रणा आणि ह्यांच्यावर एफ आय आर झाल्यानंतर आम्ही त्याच्या कामाचा फॉट ह्या केसचा पाठपुरावा करू. पण मोठ्या प्रमाणामध्ये Vinayak Raut आणि मागच्या दहा वर्षाची त्यांची जी कामं आहेत ही टप्प्याटप्प्याने आम्ही त्यांचा उघडणार आहोत. ह्या एकाच गोष्टीचा भ्रष्टाचार नाही, एक तीन चार दिवसांनी मी एक वेगळ्या विषयाचा भ्रष्टाचार त्यांचा बाहेर काढणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही वाट बघा. पण आत्ताची पत्रकार परिषद ही जे पाणी चोरलं Vinayak Rautांनी, ज्या पाण्यातून लोकांना आधार मिळणार होता, दुर्गम भागातली व्यवस्था उभी राहिली असती पाण्याची, ती न उभी करता स्वतःच्या पैशासाठी, स्वतःला मिळालेल्या पैशासाठी Vinayak Rautांनी गावाचं पाणी पळवलं, तालुक्याचं पाणी पळवलं आणि करोडचा भ्रष्टाचार हा केला. ह्याचं उत्तर आता त्यांना तपास यंत्रणेला द्यावं लागेल. हे सांगण्यासाठी मी आपल्याला इथे बोलवलं. आपल्याला ह्याच्यावर आणि इतर कुठलेही विषय असतील आपण मला प्रश्न विचारू शकता.
सोळा कोटी जे काढले गेले त्याच्यात सव्वा तीन तीन कोटी
पंचवीस लाख
राऊतांकडे गेले.
कॅशमध्ये गेलेले
फक्त सोळा.
आतापर्यंत जो आम्हाला ट्रेल मिळाला, कदाचित त्याच्याहून जास्त जो आम्हाला ट्रेल मिळाला, मी साहेब तेवढंच सांगतोय आपल्याला, जे माहीत नाही ते मी सांगणार नाही. आणि हे सगळा ट्रेल, कारण का यंत्रणा काय शोधतात की काय सापडलं, पुरावा काय, तर आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो आम्ही तपास यंत्रणेला देणार.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.